हे आहेत सुनील काशीनाथ लंगुटे, राहणार बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. यांनी कालवडींसाठी स्वतंत्र मुक्तसंचार गोठा केला आहे आणि त्या मुक्तसंचार गोठ्यामध्ये ते कालवडींचं संगोपन अतिशय उत्तमरित्या करत असतात. आज त्यांच्या गोठ्यावरती अतिशय सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या कालवडी आहेत. ते गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या अंतर्गत ब्रीडिंगची संकल्पना त्यांच्या गोठ्यावरती राबवतात आणि त्यातूनच नवनवीन चांगल्या चांगल्या ब्रीडच्या कालवडी तयार करतात. त्या कालवडींचं योग्य ते संगोपन करून त्यांना भरपूर असा फायदा होत आहे. चला तर मग ऐकूयात त्यांचं कालवड संगोपन यावरती विशेष मत.
नमस्कार, माझे नाव सुनील काशीनाथ लंगुटे, मुक्काम पोस्ट बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आता आपल्या गोट्यामध्ये जवळपास 15 गाई आणि 9 कालवडी आहेत. यांच्यासाठी एक छान असा मुक्त संचार गोठा केलेला आहे. आणि गोविंदची जी कामधेनू वंशसुधार योजना आहे, तर ते संकल्पना आपण आपल्या गोट्यावरती राबवलेली आहे आणि त्याच्यापासून या सर्व कालवडी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघता, या कालवडी अशा छान तयार झालेल्या आहेत. तर कालवड संगोपन करणं हे काळाची गरज आणि महत्त्वाचा विषय आहे, कारण दुधाचे दर हे सारखे कमी जास्त होतात, त्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही सहसा. पण या कालवड संगोपनातून आपण चांगल्या दुधावर येणारे गाय तयार करू शकतो किंवा तिची विक्री करून चांगला खड्डा भरून काढू शकतो. तर कालवड संगोपन करण्यासाठी ब्रिडिंग केल्यापासून ती कालवड जन्मेपर्यंत आणि कालवड मोठी होईपर्यंत ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कालवड जन्माला आल्यानंतर तिला व्यवस्थित चिकाचं दूध पाजलं पाहिजे आणि तिला असं वेगळ्या ठिकाणी अशी तिची व्यवस्था करून एखाद्या मऊ ठिकाणी बांधली पाहिजे, म्हणजे असं सोडली पाहिजे की हार्ड जागेवर तिला गुडघ्याला जखमा वगैरे काय होऊ नये. आणि नंतर वारंवार त्यांचं डिवॉर्मिंग केलं पाहिजे, म्हणजे त्यांना जंताचे औषध वगैरे दिले पाहिजे. आणि त्यांचा आहार व्यवस्थित, म्हणजे खायला लागल्यानंतर त्यांना वाळलेला चारा, नंतर थोडं फिडिंग ठेवलं पाहिजे. आणि जे भांड्यामध्ये दूध न पाजता की फिडिंग बॉटलमध्ये दूध पाजलं पाहिजे. म्हणजे भांड्यामध्ये दूध पाजलं तर त्यांना पाणी आणि दूध यातील फरक न कळत, त्यामुळे पाणी जास्त पितात ती, त्यामुळे ते वेगळाच परिणाम होतो. त्यामुळे फिडिंग बॉटलने दूध पाजलं पाहिजे. आणि नंतर त्यांना वेळोवेळी लसीकरण केलं पाहिजे, जेणेकरून कुठल्या आजाराला ते बळी पडणार नाही. म्हणजे मग आता मागं नव्हता का लंपी आजार मोठा झाला होता बघा, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण जरा अगोदर लसीकरण केलं पाहिजे. अजून FMD वगैरे असे बरेच लसीकरण सगळे केले पाहिजे. कालवडींची योग्य अशी काळजी घेतल्यानंतर, म्हणजे त्यांचं चारा व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन केल्यानंतर कालवड योग्य असं वजन झाल्यानंतर ती माझावर लवकर येते. आणि ती ज्यावेळेस माझावर येते त्यावेळेस आपण तिचं ब्रिडिंग करताना व्यवस्थित सिमेन चांगल्या पद्धतीचं वापरलं पाहिजे. म्हणजे आता गोविंदची कामधेनू वंश सुधार योजना अंतर्गत खूप सवलती दरामध्ये सिमेन उपलब्ध आहेत. किंवा आपण त्यांना एम्ब्रियो ट्रान्सफर, म्हणजे आता गोविंदची एम्ब्रियो ट्रान्सफर संकल्पना सुद्धा आता चालू आहे. तर ते आपल्या गोट्यामध्ये आता एक गायसुद्धा गाभण आहे एम्ब्रियो ट्रान्सफरपासून. तर त्याच्यापासून आपण चांगल्या पद्धतीचे आपल्या वातावरणात तयार होणारी गाय आणि जास्त दूध उत्पादन देणारी गाय तयार करू शकतो. आणि जेणेकरून आपला विक्रीसाठी सुद्धा ती कालवड चांगल्या दराने जाईल किंवा दूध उत्पादनासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीनं कालवडींचं संगोपन करणं गरजेचं आहे. आणि कालवड संगोपन याविषयी जर कोणाला माहीत नसेल तर गोविंद डेअरीशी संपर्क साधला तरी चालेल, कारण त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि त्यातूनच आम्ही हे कालवडी तयार केलेले आहेत. तुम्ही बघता, माझ्या मागे ह्या सगळ्या कालवडी तयार केलेल्या आहेत, या गोविंदच्या माध्यमातून तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या गोट्यावरती अशा कालवडी तयार करून चांगल्या पद्धतीत दूध देणाऱ्या गायी किंवा त्याच्यातून चांगला नफा मिळवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. धन्यवाद.